1 जानेवारी हा दिवस महाराष्ट्राच्या इतिहासातला एक खूप मोठा दिवस मानला जातो, कारण या दिवशी भीमा कोरेगाव या ठिकाणी एक युद्ध झालं होतं, एक लढाई झाली होती आणि ही लढाई जिंकल्याच्या नंतर भीमा कोरेगाव शौर्य दिन साजरा केला जाऊ लागला. मात्र ही सगळी लढाई नेमकी काय होती, हा शौर्य दिन नेमका का साजरा केला जातो, याविषयीची माहिती देण्यासाठी माझ्याबरोबर समता सैनिक दलाचे काही कार्यकर्ते आहेत. अर्थात समता सैनिक दल म्हटलं की अनेक वर्षांपासून त्यांचा या सगळ्यामध्ये अभ्यास असतो, अनुभव असतो, बरीचशी माहिती असते, त्यामुळे आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आजोबा, तुमचं नाव काय, तुम्ही किती वर्षांपासून समता सैनिक दलाबरोबर काम करता आणि इथला जो काही इतिहास आहे तो आम्हाला थोडक्यात सांगा.
माझं नाव सुधाकर लक्ष्मण कांबळे आहे. मी पुणे कोंढवा बुद्रुक या ठिकाणी राहतो आणि समता सैनिक दलाशी माझा जवळ 10 वर्षापासूनचा संबंध आहे. या ठिकाणी म्हणजे कोरेगाव भीमा हे शौर्य गाजवलेल्या सैनिकांचं स्थळ आहे. या ठिकाणी 1818 साली पेशव्यांविरुद्ध इंग्रजांचं जे लढाई झाली, त्या लढाईमध्ये 500 महारांनी 28,000 पेशव्यांचं सैनिक कापून काढलेलं आहे. हा जो इतिहास आहे तो बाबासाहेबांनी इंग्लंड या ठिकाणी त्यांच्या वाचनात आला आणि वाचल्यानंतर पहिल्यांदा मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी बाबासाहेब आले आणि बाबासाहेबांनी आपल्या समाजाला एक मंत्र दिला, तुम्ही मेंढ्याची अवलाद नाही तर एक शेर की अवलाद ज्याला म्हटलं जातं, तुम्ही शूरवीरांची अवलाद आहात. त्या एका वाक्याच्या मुळे आज एवढा समाज या ठिकाणी जमा होतो. बाबासाहेबांनी आपल्याला जो मार्ग दाखवला आणि या ठिकाणी येऊन बाबासाहेबांनी आपल्या लोकांना एक शौर्याची गाथा सांगितली. जी इंग्रजांची लढाई झाली त्याचे जे कॅप्टन होते स्टाउटन यांच्या नेतृत्वाखाली जी लढाई झाली त्या लढाईमध्ये सर्व समाजाचे लोक होती आणि ज्या मुस्लिम लोकांची पण नावं ह्या स्तंभावर लिहिलेली आहेत, त्याबरोबर पण जास्तीत जास्त संख्या महारांची होती आणि त्यामुळं महारांनी पेशव्यांच्या विरोधात जो लढा पुकारला त्याला कारण म्हणजे त्यावेळेला जातीयता ही फार थराला गेली होती आणि त्यावेळेला पेशवाईमध्ये महारांच्या गळ्यामध्ये मडकं आणि पाठील ढुंगणाला झाडू बांधलेला होता, तो घालवायचा त्या निमित्त त्या सैनिकांनी तो लढा दिला आणि आमची गुलामी नष्ट केली. त्या गुलामी नष्ट केल्यामुळं बाबासाहेबांनी या मनुवादी गुलामीतून बाहेर काढण्यासाठी या स्तंभाला भेट दिली आणि दरवर्षी ह्या ठिकाणी समाजाची लोक आणि विशेष म्हणजे सर्व समाजाची लोक या ठिकाणी येतात आणि मानवंदना देऊन जातात.
नक्कीच हा इतका मोठा इतिहास आहे. तुम्ही सगळेच जण या ठिकाणी सेवा देत असता नेहमीच. भीमा कोरेगावचा हा शौर्य दिन ज्या ज्या दिवशी असतो, तुम्ही सगळेजण आज किती जण आहात आणि तुम्ही कसं आजचं सगळं हे काम करता?
जवळपास 3 ते 4 साधारण 2 ते 3 हजार सैनिक जे आहेत पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातनं ते व्यवस्था मॅनेज करण्यासाठी आलेले आहेत.
काका, तुम्ही किती वर्षांपासून येताय पण इथे?
मी 1964 सालापासून येतो. लहान असतानापासून आमचे वडील या ठिकाणी घेऊन यायचे.
तेव्हाच कसं होतं भीमा कोरेगाव?
त्यावेळेला एवढी गर्दी नसायची, गर्दी असायची पण हजाराच्या संख्येने असायची. आज लाखोच्या संख्येने हा मॉब निर्माण झालेला आहे. त्यावेळेला आम्ही आमच्या गाड्या घेऊन इथं लावायचो, आतमध्ये जाऊन त्या ठिकाणी आम्ही मानवंदना द्यायचो आणि गर्दी एवढी नसायची. पण आता इतकी गर्दी वाढलेली आहे की लोक जागृत झालेले आहेत, लोकांना इतिहास कळायला लागलेला आहे आणि त्यामुळं लोकांची धाव या ठिकाणी होते. लोक येत आहेत, गावोगावावरून येत आहेत, वस्त्या वस्त्यातून येत आहेत, देशातल्या सगळ्या जिल्ह्यातून राज्यातून लोक येत आहेत. मगाशीच आम्ही एक दिल्लीवरून आलेल्या कुटुंबाची मुलाखत घेतली की ते कुटुंब दिल्लीवरून आलेलं आहे आणि आम्हाला वचन दिलं की पुढच्या वर्षी येताना मी 100 लोकांना बरोबर घेऊन येईल. म्हणजे हा जो प्रवाह आहे वाढत जाणार आहे.
या सगळ्या शौर्य दिनाचा हा सगळा जो उत्साह आहे, उत्साहात सगळेजण इथे येताना पाहायला मिळतात, खूप मोठी ऊर्जा घेऊन जातानाही दिसून येतात. मात्र इथून नेमका कोणता विचार घेऊन जावा लोकांनी असं तुम्हाला वाटतं?
जय भीम. माझं नाव माणिक लोंढे. मी the Buddhist Society of India Pune शहर झोन क्रमांक 5चा पदाधिकारी आहे.
एक सांगायचा असा विषय आहे की आपले जी ऊर्जास्थान आहेत, जसे दीक्षाभूमी असेल, चैत्यभूमी असेल, तसं हे एक ऊर्जास्थान आहे. जसं वर्षाची सुरुवात, जसं बाबासाहेब म्हणायचे की तुम्ही शूरवीरांच्या अवलाद आहात, तसं हे वर्षाची सुरुवात आपल्या 1 जानेवारीपासून होते. बाकीचे सर्व लोक हे वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये, पार्ट्यामध्ये रंगून जाऊन ते वर्षाची सुरुवात करतात, पण आम्ही मात्र आमचे सगळे भीम सैनिक, भीम अनुयायी हे बाबासाहेबांच्या विचारावर चालत असल्यामुळे आम्ही इथून ऊर्जा एक वर्षापासूनच घेऊन जातो, पहिल्या तारखेपासूनच, ज्याच्यामध्ये आमचे सामाजिक असो, आर्थिक असो, उद्योजकही असो, तर इथे आमचे सगळे बांधव आम्हाला एकत्र येतात. वेगवेगळ्या महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा लोक येतात. विचारांची देवाणघेवाण बाबासाहेबांच्यामुळे होते. जसं आता सरांनी सांगितलं, दिल्लीवरून कुटुंब आलं, म्हणजे एक असा अंगावर शहारा आणणार आहे की प्रत्येकजण आपापले विचार इथून घेऊन जातो आणि तो विचार आपल्या लहान मुलांपर्यंत जातो. जसं प्रत्येक वर्षी ती संख्या वाढत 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 जाते. तर आम्हाला असा आनंद वाटतो की 1 जानेवारी कधी उगवतोय आणि इथून कधी ऊर्जा आम्ही घेऊन जातो ते, मग ती ऊर्जा वर्षभर आम्हाला पुरेशी उपयोगी राहते.
जसं आजोबांनी सांगितलं की ते 1964 पासून या ठिकाणी येत आहेत, खूप सुधारणा झाल्यात, बराचसा विकास झालाय, मात्र आणखी काय सुधारणा व्हाव्यात अशी तुमची इच्छा आहे का इथले?
माझं नाव दयानंद अशोक झेंडे, मी वालचंदनगरवरून आलो आहे. तर आज 1 जानेवारी 1818 सालचा फार मोठा इतिहास आहे. तो इतिहास भारतीय घटनेचे शिल्पकार प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी इंग्लंडमध्ये वाचला ग्रंथालयामध्ये. तो इतिहास वाचल्यामुळे बाबासाहेब हे या ठिकाणी भीमा कोरेगाव इथे 1 जानेवारी इथे बाहेर देशात जरी असले तरी इथे नतमस्तक व्हायला यायचे आणि त्यांच्या वर्षाची सुरुवात ते करायचे. वर्षाची सुरुवात करत असताना आम्हाला असं जाणवतंय, आम्ही एक डॉक्टर बाबासाहेबांचे अनुयायी आहेत, आम्ही त्यांचा आदर्श घेतला आहे. तर 1 जानेवारी म्हणजे आमच्या जीवनाची सुरुवात आहे. 1 जानेवारी म्हणजे आमची गुलामगिरीतून मुक्तता आहे. 1 जानेवारी म्हणजे आमची शैक्षणिक क्रांती आहे. बाबासाहेबांनी सांगितलंय, तुम्ही कोल्हे कुत्रेची अवलाद नाही, बेडीबकलीची अवलाद नाही, तुम्ही वाघाची अवलाद आहे. कारण 1 जानेवारी 1818 साली 28,000 पेशवे, 500 महाराणी कसा कसा इथं कापले, रक्ताचे पाट वाहिले. 28,000 भागिले 500 बरोबर 56. तेव्हापासून आमच्या माता भगिनी भांडणं झाली तर म्हणत्या तुझ्यासारखी 56 बघितल्यात, एक महार 56ला भारी, असा आम्ही संदेश घेऊन जातोय. त्यामुळे इथं आल्यानंतर आम्हाला विशिष्ट एनर्जी मिळते. आम्ही ही एनर्जी कधीच विसरणार नाही. आणि ह्यासाठी आम्ही सर्वजण बौद्ध धर्माचं काम करतोय. गौतम बुद्धांनी सांगितलेलं पंचशील पाळतोय. खोटं न बोलणे, चोरी न करणे, कोणाची हत्या न करणे, प्राणीमात्राची दया करणे, कोणतेही व्यसन न करणे, हा एक संदेश आम्ही समाजात तरुण मुलांना देतोय. आणि बाबासाहेबांनी जे दिलेल्या 22 प्रतिज्ञा आहेत त्याचं आम्ही सर्वजण आत्मचिंतन आणि पालन करतोय. बाबासाहेबांमुळे आम्हाला खरा इतिहास कळला बाबा, आणि ह्या इतिहासामुळे आज मध्य प्रदेश येथे महारेजिमेंटची स्थापना झाली, तिथं आम्हाला देशासाठी लढवाई वृत्ती आम्हाला कळाली. आमच्या समाजातले तरुण मुलं हे मिलिटरीत भरती होतात, पण ज्यावेळी पूर्वी महारेजिमेंटची बाबासाहेबांच्या काळात स्थापना झाली होती त्यावेळी त्यांचा जे सिम्बॉल होता तो म्हणजे भीमा कोरेगावचा एक स्तंभ होता. वरच्या साईडला कोरेगाव असं लिहिलं होतं, खाली लिहिलं होतं महारेजिमेंट. पण काही कालांतर वर्षाने काही मनुवादी लोकांच्या विचारांनी, काही ब्राह्मणी लोकांनी त्यांनी तो सिम्बॉल बदलला. कारण खरा इतिहास येणाऱ्या पिढीला कळेल. कोरेगाव नाव हे खोडून डाव्या साईडला यश लिहिलं, उजवीकडे सिद्धी लिहिलं, खाली महारेजिमेंट लिहिलं आणि हा स्तंभ नष्ट करून तिथं कटार तयार केली. पण गौतम बुद्धाने सांगितलेलं आहे, सत्य आदमी परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. सत्य हे कोणीही झाकू शकत नाही. आणि काही 2000 जे 200वा दिवस होता त्यावेळी लोकांना कळलं इथं दंगल झाली, तर ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. का तर ह्या दंगलीमुळे जे लिमिटेड लोकांना, हजार लोकांना माहित होतं, आज कोट्यवधी लोक इथे उपस्थित आहेत. ह्याची नोंद संसद भवन त्याचे मिनिट्स तयार झाले आणि ह्याची नोंद अख्ख्या जगात झाली. ह्या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे. त्यामुळं आम्ही इथं आल्यानंतर एक विशिष्ट एनर्जी ऊर्जा घेऊ शकतो, घेऊन येतो आणि आम्ही कधीच विसरणार नाही.
तरी तुम्हाला तोच प्रश्न मी पुन्हा विचारते की या ठिकाणी आणखीन सुधारणा काय व्हाव्यात असं वाटतं, कारण इतक्या मोठ्या संख्येने लोक इथे येत असतात, आदल्या दिवशी येतात, 2 दिवस आधी येऊन राहतात, त्यामुळे आणखी काय सुधारणा व्हाव्यात असं वाटतं?
आता सध्या इथं महाराष्ट्र शासनाने आणि केंद्राने, गव्हर्नमेंटने जे काही नियोजन केलेलं आहे, बऱ्यापैकी 80% नियोजन व्यवस्थित केलेलं आहे. प्रवाशांसाठी येण्या जाण्याची सोय केलेली आहे आणि काही संघटनेने अन्नदान मोफत ठेवलेलं आहे आणि जे शिस्तबद्ध नियोजन केलेलं आहे, CCTV कॅमेरे लावल्यात, आज बंदोबस्त, आज सर्व आमचे समता सैनिक दलाचे कार्यकर्ते 5-6 हजार अंदाजे असतील, त्याचबरोबर पोलीस दल, हे सगळं प्रशासन कोऑपरेटिव्ह करते आम्हाला. आणि अजून सुद्धा इथं म्हणजे थोडेसं अजून शिस्तबद्ध जर प्रमाण वाढलं तर अजून फरक पडेल, एवढं मी सांगू इच्छितो.
नक्कीच आपण बघतोय हे सगळे समता सैनिक दलाचे कार्यकर्ते आहेत आणि अतिशय उत्साहाच्या भरात इथला इतिहास सांगताना, इथल्या इतिहासाच्या आठवणी जागृत करताना हे सगळे समता सैनिक दलाचे कार्यकर्ते पाहायला मिळतात आपल्याला. आणि हाच जो काही इतिहास आहे हा इतिहास अशा कोट्यावधी जनतेला, दीनदलितांना, बहुजन वर्गाला खूप मोठी प्रेरणा देणारा, ऊर्जा देणारा हा इतिहास आहे. आणि त्यामुळेच इथून प्रेरणा आणि ऊर्जा घेऊन जाण्यासाठी 1 जानेवारीला भीमा कोरेगावच्या या ठिकाणी विजयस्तंभाला भेट देण्यासाठी, आदरांजली वाहण्यासाठी, श्रद्धांजली वाहण्यासाठी समस्त देशभरातून भीम अनुयायी येत असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.